Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कोकण ज्ञानपीठ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय karjat चे दोन हजार तेवीस चोवीस जल्लोष वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे. वार्षिक स्नेहसंमेलन म्हटलं तर विद्यार्थ्यांच्या आनंदाची पर्वणी असते, मग ती शाळा असो वा महाविद्यालय. नुकताच दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोकण ज्ञानपीठ महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. या स्नेहसंमेलनाची लगबग आणि खरी सुरुवात झाली ती म्हणजे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून. या आनंदाच्या पर्वणीत प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी एकमेव हक्काचं व्यासपीठ मिळतं. जल्लोष वार्षिक स्नेहसंमेलन अंतर्गत महाविद्यालयात अनेक क्रीडा, सांस्कृतिक आणि साहित्यिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. मुलांनी घवघवीत यश मिळवून उत्तम नावलौकिक मिळवला. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांचा प्रमुख आकर्षणाचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला माननीय श्रीमती अनुसयाताई जामधरे, karjat चे सुपुत्र एव्हरेस्टवीर संतोष दगडे, सुप्रसिद्ध चित्रकार पराग बोरसे, कलाकार एकनाथ देसले, प्रदीपचंद्र शृंगारपुरे, महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत गोंधळी सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ मनीषा दातार, सांस्कृतिक विद्यार्थी प्रतिनिधी ओम रुठे, सांस्कृतिक विद्यार्थिनी प्रतिनिधी धनश्री टेंभे, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यात आला. यानंतर जल्लोषची खरी रंगत रंगली ती सांस्कृतिक कार्यक्रमांनी. मिनल लोभी हिने प्रभू श्रीरामांच्या नामघोषात संपूर्ण परिसर मंत्रमुग्ध केला. तेजल मोने आणि मयुरी मोडक यांनी शिवरायांच्या लेकींनी आपल्या कणखर आवाजात महाराष्ट्राच्या महाराजांचे पोवाडे सादर केले. ghanshamtupe याने आपल्या एकपात्री अभिनयातून संपूर्ण कोकण ज्ञानपीठ महाविद्यालयाला लंडनची सफर घडवून आणली. सलोनी दरेकर आणि ग्रुपने आपल्या नृत्यातून महाराष्ट्राची लोकधारा सादर केली. एम कॉमच्या विद्यार्थ्यांनी आपल्या मैत्रीतल्या दुनियादारीची अनोखी मैफिल देखील भरवली होती. अनेक विद्यार्थ्यांना नृत्य, गायन, अभिनयातून आपल्या कला सादरीकरणाला उत्तम वाव देता आला आणि विद्यार्थ्यांचे मनोरंजन देखील करता आले. साहिल गंगावणे, भैरवनाथ तुपे, प्रसाद, ghanshamtupe या सूत्रसंचालकांनी उत्तमरित्या कार्यक्रमाची सूत्रधारा सांभाळली. कोकण ज्ञानपीठ महाविद्यालय karjatच्या प्रांगणातल्या वटवृक्षावरच्या N S S group, youth festival family, cultural volunteers या फांद्यांवरल्या इवली इवली पाखरे आणि सर्व विद्यार्थी वर्ग यांच्या अथक मेहनतीने व उत्स्फूर्त प्रतिसादामुळे जल्लोष दोन हजार तेवीस चोवीसचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडींकरिता ghanshamtupe, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.